हे बघ मित्रांनो, आम्ही काय लोणचं करणार आहे मस्तपैकी. काल रात्री इतकी मेहनत करून कैऱ्या तोडल्या. हे बघा, छोटे छोटे खापा केल्या. काल किती मेहनत घेतली होती आम्ही, है ना गायो?
काल तो आता हे सुकवल्या ना.
हा हा. आई, कसे किलो घेतल्या ग ह्या?
या 50 रुपये किलोने घेतल्या खुडून डायरेक्ट.
आणि किती किलो?
या 4 किलो आहे.
अयो, 4 किलो.
4 किलो. मग मागच्या वर्षी शिल्लक राहिले ना, त्याच्यामुळे या वर्षी 4च किलोचं घालायचं.
अच्छा, म्हणजे मागच्या वर्षी भारी लोणचं झालं तर भारी. मला तर अजून पण आवडतं.
मग लागत ना शाळेत डब्याला द्यायला लागत ना लोणचं, डब्यासाठी करायला लागत.
हा, शाळेत डब्यासाठी लोणचं. आई, तू याच्यात काय काय घालते ग?
आता याच्यात तेल, मीठ, मसाला सगळं घालायचं. आता आणायला जा ना तुम्ही दोघं जण, आता आणून घेऊन या.
आता मस्तपैकी आम्ही काय करणार माहिती का? मस्तपैकी आता लोणचं बनवणार या कैऱ्यांचं. हे बघा,
आता बाबा तू जाऊन मीठ आणि ते घेऊन ये.
आई म्हणती बाबा तू जाऊन मीठ घेऊन ये, तेल आणि मीठ.
त्याला जाड मीठ लागत ना, बारीक मीठ नाही जमत याला.
बारीक मीठ नाही जमत वय, म्हणजे आपण ते भाजीत घालतो ते वालं जाडवालं, म्हणजे ते मोठं मोठं.
नाही जमत, जाड मीठ लागत. जा बरं पटक्यात, मला टाइम, मग ती पिकून जातील, मग मीठ घेऊन या वा.
बर बर, आणि आता मी मीठ घेऊन येतो.
जाड मीठ घेऊन या, मग हळद मीठ टाकायला.
चला आता पटकन मीठ घेऊन येऊ.
मीठ, हळद, मसाले घेऊन या. मीठ एक एवढं हळद हे आणा ना, एक मसाल्याची पुडी आणा ना याला.
चला आता. हळद नाही का? ठीक आहे, मसाल्याची पुडी.
लोणचं मसाला.
अच्छा, लोणचं मसाला बाई आणते आणतो.
हा, मग एक नंबर होते लोणचं, लोणचं मसाला.
लोणचं गेल्या वर्षी तर लय भारी झालं. आता चला पटकन मीठ आणायला जाऊ बरं का. चला हो बाबा, पटकन मीठ आणायला जाऊ आपण.
जा बरं मग याला आहे ना सुकले.
चला मी जाते हा. चला बाबा, आपण पटकन मीठ आणायला जाऊ. ए आई, ए आई, हे बघ मी सामान आणलं सगळं.
काय ग, काय आणलंय?
हे बघ, लोणच्याचा मसाला आणला असा.
हा
हे बघ, असंच ना?
हा, असंच लागत. अजून काय मीठ आणलं का?
हा बघ, या जाड मीठ आहे.
आता एक नंबर लोणचं होईल बघ आता. हे सोना मग हे कोणतं नाव आहे, काय नाव?
राम बंधू लोणच्याचे मसाला धर.
एक नंबर होईल आता थोड्या वेळानं.
मस्त पैकी आता थोडं आता मीठ हळद लावून टाकायची ना त्याला.
हा,
हा, म्हणजे ते पुढे आहे लोणच्याचे, त्याला मीठ हळद लावून सुका.
मग करायचं.
हे बघा मित्रांनो, हात ह्या कैऱ्या, हे मीठ आणि हे हळद.
हा, हे एवढं टाकायचं एवढं याला 4 किलोला.
हा, हे 4 किलोला एवढं टाकायचं तुमच्या लोणच्या.
थांब, मी टाकीते आणि तू हलव मग.
हा हा
हा, एवढं लागणारच आहे ना मीठ एवढ्याला.
हा, मीठ तुमच्या लोणच्यानुसार टाकू शकता तुम्ही बरं का.
हा,
हे अशा पद्धतीने आम्ही हळू करणार, हलवून देणार आहे.
टाका बा.
मस्तपैकी रात्रभर मुरून द्यायचं या लोणच्याला.
मस्त हे बघ. किती भारी. मग संध्या असं रात्रभर मुरून दिलं का मग हे काय करणार माहिती का, पाणी सोडणार. मग उद्या सकाळी त्याला लोणच्याचा मसाला टाकायचा आणि तेल टाकायचं.
हा,
आई काय काय टाकायचं ग?
मग उद्या लय टाकायचं लवंग, मिरे, लोणच्याचा मसाला, मिरची पावडर, तेल चांगलं गरम करून लसूण ठेसून टाकायचा.
हा,
मग एक नंबर लोणचं.
लसूण, अजून लसूण आणि ते अजून काय?
हा, लसूण लसूण थोडंसं ठेसून टाकायचा, ते लोणच्याचा मसाला टाकायचा, मिरची पावडर टाकायची, हळद टाकायची, तेल टाकायचं चांगलं कडून, मोहरी टाकायची.
हा हा. आता हे याच्यात हळद टाकली होती ना आपण,
उद्या दाखवते मी सगळं, बघा तुम्ही. एक नंबर लोणचं करते उद्या. आता आता हे मुरून द्यायचं.
म्हणजे उद्या टाकायचं का?
हा
आता हे असं असंच ठेवायचं का याच्यात, का पांघरून याच्यात वरणी बिरणी असंच ठेवायचं हे?
हा, असंच ठेवतो. नाही, असंच असंच आता याला पाणी सुटणार आता.
रात्रभर याच्यातच ठेवायचं.
हे लोणचं कशासाठी करू राहिले माहितीये का?
कशासाठी?
तुला शाळेत द्यायसाठी, म्हणजे भाजी करायचं ताण वाचून माझा.
आयो. <laughs>
लोणचं दिलं म्हणजे थोडीच भाजी द्यायची.
हा, मला तसं लोणचं आवडतात. गेल्या वर्षीच लोणचं लय भारी झालं है ना काय? आता हिवाळ्यात कशाचं करायचं आता?
बाबाला तर आवडतच नाही लोणचं.
का बाबा, लोणचं
हो.
लिंबाचं.
आवडतं का तुम्हाला?
आवडतं ना बाबा, तुझ्या हाताचं तर लय आवडतं बाबा.
कैरीचं, लिंबाचं,
आवडतं ना. मला ते गुळाचं लोणचं लय आवडतं बाबा.
गुळाचं लोणचं आवडतं?
हा, खरं गुळाचं करायचं ते विसरून गेलो आपण. गुळ आंबा आहे ना तुझं,
हा, गुळ आंबा तर विसरलोच आपण.
या वर्षी केलाच नाही आंबा.
हा.
गुळ आंबा केलाच नाही या वर्षी.
तर हात काढते का?
हा, हे बघा, अशा पद्धतीने करायचं ते. आग आहे खाली सांडलं सगळं.
त्याच्या सगळीकडे लागलं आता.
हे बघा, आता सगळीकडे लागलं. मागाशीच हालून घेतलं होतं मी हाताने.
आणि याला अजिबात पाणी चालत नाही का, याला चमचा सुद्धा पाण्याचा लावायचा नसतो खरकट, म्हणजे नासत नाही लोणचं, खराब होतं.
हा का?
हा,
म्हणजे लावायचंच नाही, म्हणजे का पाणी नाही लावायचं.
पाण्याचा हात नाही लावायचा. चला उचला आता.
आता हे बघा, हे हळद टाकलेली, तो मसाला उद्या ते सगळं फक्त आजच्या दिवस याला मुरून द्यायचं.
आता उद्या याला ते लसूण ते सगळं उद्या जाऊ द्या आता. मुरून द्यायचं म्हणजे दिसतं ना.
हा, याला पाणी सुटतं मग चांगलं.
हे असं झाकून ठेवायचं आता थोडस.
झाकून ठेवायचं का
हा, असं हलायचं नाही तर उघडं थोडं.
असं?
चला
उघडं ठेवलं तरी चालतं, पण झाकून ठेवलं तर मस्त वाटतं.
चला उचला आता.
बाबा बाय. मित्रांनो, आईने डब्यातलं तेल काढून घेतलं. आई, डब्याला झाकण का नाही लावलं ग? त्यामुळे त्या डब्यात तेल काढून घेतलंय. दाखव काय मित्रांना.
थांब, नाही तर ओतायचं ना आता.
आता वती ती आई मस्तपैकी तेल आणि मी झाऱ्यानी खटाखट खटाखट हलवते. तसं तेल हलवायचं नाही म्हणायला हाय. हे बघा, आईने आज याच्यात तेल वतले, एकदम गरम करायला उकळी आहे. उकळी काय करायचं आहे याला? उकळी आणायची ना आता, उकळी आणायची मस्तपैकी.
उकळी आणायचं. याला थोडा टाइम लागेल, 15-20 मिनिटं.
आता आपण 15-20 मिनिटं आई म्हणते याला टाइम लागेल, 15-20 मिनिटं आपण रेस्ट घेऊया एकदम मस्तपैकी. चला आता 15-20 मिनिटं रेस्ट घेऊया.
मित्रांनो, आपण इथे आता सगळं मसाला जो सगळं भाजून घेतलं होतं का, आता तो आई बारीक करणार एकदम.
हे लवंग मिरे आणि हिंग.
हिंग काय केलं तू? काहीतरी ठेचलं होतं ना?
हिंग हिंग तळून घेतलाय आणि त्याला मिक्सरला बारीक करायचं. हिंग आणि लवंग मिरे.
म्हणजे लवंग ठेचून घेतलं आई म्हणती.
हिंग.
हिंग ठेचून घेतलं का?
हा.
आणि लवंग त्याच्यात टाकी ती.
हा, आता बारीक करायचं हे असं.
अच्छा, आई बारीक करू राहिली आता. लई धड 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 आवाज येतोय.
असं लय लय बारीक नाही करायचं, आवाज बारीक करायचं.
अच्छा, म्हणजे लई बारीक पण नाही करायचं आणि लई म्हणजे असं बारीक पण नाही करायचं आणि लई जाड पण नाही करायचं, थोडस म्हणजे मीडियम आबडधोडप कसं पण.
आबाड दोबाड.
म्हणजे हे बघा आईने कसं केलं, आई दाखव गं मित्रांना.
हे बघ, असं केलं आबाड दोबाड.
म्हणजे आबडधोबड असं करायचं बाई.
हम्म.
आणि आता हे कशात वाटणार तू?
हम्म?
अच्छा, आता काय येते?
आता जिरे बारीक करायचे थोडेसे नॉर्मल.
अच्छा, म्हणजे हे लवंग आणि हिंग ते बारीक करून घेतलं, म्हणजे सेपरेट सेपरेट करायचं का?
हा. हा, आता जिरे.
आता जिरे बारीक करी, म्हणजे लवंग आणि ते हे होतं का, काय होतं का,
लवंग मिरे आणि हिंग.
लवंग मिरे आणि हिंग. हा, लवंग लवंग आणि हिंग तिने बारीक करून घेतलं वेगवेगळं.
हे जिरं, हे जिरा पावडर.
हे बघा जिरा पावडर एकदम आवडधोबड मऊ करून घेतलेलं आहे तिने. आणि हे काय ग हे?
हे मोहरी.
ते पकत्र पडला. आता मोहरी पण बारीक करून घेणार का तू?
हा, मग मोहरी तर करायला लागेल ना.
मग एवढी बारीक मोहरी पण बारीक करायला लागत काय ना. म्हणजे मला खुशी होती की मस्त आज लोणचं खाणार आमच्या इथं, मग खायचं खाता खाता.
हे तेल.
आता आई काय करते का, हा मिक्सरला कुटून घेते.
आता मोहरी
3 4 5, म्हणजे 5 वेळा त्यांनी मिक्सर चालू बंद चालू बंद केला. 6
चालू बंद चालू बंद केले ना, मग बरोबर असा आवाज
म्हणजे 6 वेळा चालू बंद चालू बंद केलं का मग तिने म्हणजे आवडधोबड कसं पण हे बघा असं घेत. हे बघा अशा पद्धतीने तिने ते बारीक केलं. हे बघा
आता हे करायचं ना, काय करायचं,
काय करायचं आता, तेल तर कधीच आपण हे
तेल तापण तर आता हे मसाला फोडून घेऊ.
म्हणजे लोणच्याचा मसाला दाखव मित्रांना कसा असतो ग तो.
झालं. हे काय असं दाखव.
हे बघा असा लोणच्याचा मसाला असा असतो. मित्रांनो ते बघा ते मुरलेलं लोणचं ते कैऱ्या, हे बघा हे कैऱ्या मुरलेल्या एक दिवस त्यांना मुरून दिलं आणि हा मसाला
हे का याच्यातलं पाणी, मिठाचं पाणी होतं ना, ते हळदी मिठाचं थोडंसं पाणी सुटलेलं ते काढून घेतलं का.
हा हा का, आणि ते आता केलेलं ते मसाला आणि तेल एकदम थंड.
हा, आता हे बघा ईश्वरी, हे बघा आता ह्यो मसाला आहे ना, हे काय आहे, मोहरी, लवंग मिरची पावडर, हिंग आणि जिरे त्यात टाक धर.
हा याच्यात.
हा, त्याला टाकलं.
हा, गरम आहे वाटतंय.
याला याला हलवून घ्यायचं असं चांगलं. हा, जर आता मसले एवढी मिरची पावडर टाक.
हा हा, मस्त. याच्यात याच्यात बघ बर का, बघत जा सगळी.
हा, टाक तेवढं. हा, टाक टाक, लागतं. हा, लागतं. हा, मग कुठं गेलं का मसाल्याची पुडी कुठे गेली?
कोणती?
लोणचं.
लोणच्याची धर. या बाई लोणच्याची पुडी. याला हलू का?
हा, हलव.
दे छानची दे.
हलत आहे ना ते गाडा गाडा.
हलवताच येई ना सहाशे विना.
हे कोणचं काय नाव आहे हे मसाल्याचं?
लोणच्याचा मसाला येते हिंग युक्ती युक्त.
टाकू का?
हा टाक टाक, चल मी हलवते.
सांडू का तो?
हा, याचं सेम याच्या वाणी दिसत काय मिरची पावडर वाणी.
हा, मग ते लालच असतं ना.
एकदम खाली लय मसाला जाऊन. हे तेल आहे, तेल आहे, तेलात मिक्स केले आपली सगळे हे. मला हलवायला आईची मदत करायला लय मजा वाटते स्वयंपाकात.
हम्म.
फक्त सांडलं नाही पाहिजे, नाही तर बाबा मीच सांडल.
मला वाटतं थोडीशी हळद कमी पडन, आपण थोडीशी हळद टाकू. हा.
बघ बर का,
हा. बस. हा,
बस.
परत नको हे व्हायला नाही का. आणि थोडंसं मीठ टाकू आता ते.
आणि ते मित्रांनो दाखव कोणते मीठ आहे ते, जाड आहे का कोणते हा ते काल आणलेलं ते याला ना.
जाड मीठ वापरलंय ना. जाड मीठ. हा, थोडंसं कमी पडतंय ना, म्हणून थोडंसं टाकून घेते, कारण ते आवळून याचं पाणी हे ना नाही. आता याच्यात ओतून द्यायचं ते सगळं. हा,
मग मी नाही वाचणार, ते लय जड आहे.
इकडं.
धर त्याला चांगलं हलवून घे, मी चांगलं नाही हलवलं. ही मजा येते मला आईच्या स्वयंपाकात. हे बघा आता हे मी हलवणार. चांगलं हे बघा सगळं काढून घ्यायचं का ग? एकदम कढई साफच करून घ्यायची.
आणि मग असं ते ताट घे इकडे ईश्वरी.
हलव. हा धर.
हे मग असं हलवायचं चांगलं, आणि याला लगेच भरायचं नाही हा.
मग
याला आहे ना चांगलं असं हलवलं का याला उद्या भरायचं.
म्हणजे म्हणजे एक दिवस तसंच ठेवायचं मुरायला.
हा, म्हणजे आता हे गरम तेल असतं ना थोडंसं, मग थंड होऊन द्यायचं, मग चांगलं होतं.
हा मग एक दिवस मुरायला ठेवायचं का ते?
हा,
म्हणजे एक रात्र एक दिवस कधी कधी.
चांगलं उद्या भरायचं मग याला. म्हणजे आता पण भरलं असतं, मग आता गरम तेल आहे ना थोडंसं.
आता नको भरायला ते ना, मुरात नाही चांगलं, मग चांगलं नाही लागत, कडकुड लागतं ते लोणचं.
मग आता सगळ्यांना म्हणा या आमचं लोणचं टेस्ट घ्यायला.
या चला मित्रांनो, आमचं लोणचं टेस्ट घ्यायला एकदम भारी आणि मस्त लोणचं आहे आणि एकदम टेस्ट भारी. जर माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला शेअर नक्कीच करा. हे बघा असं लोणचं तयार केलं एकदम आम्ही.
एकदम तेल आई गरमच होतं का ग?
थोडस गार गार.
माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला शेअर करा.
आता बघ कशी लोणच्याला तरी सुटते.
अयो.
हे बघा, लोणच्याला कशी तरी सुटते खाली, हे बघा. तरी सुटते.
आई, ते याच्यातलं पाणी आपण ना परत मुरलं ना का ते अजून, म्हणजे आपण थोडं दुपारी काढलं ना ते पाणी, लगेच संध्याकाळी मुरलं ना का ते.
मग ते आता आवळत चांगलं.
आता परत पाणी सुटलं होतं.
झालं लोणचं.
झालं लोणचं.
खावा ईश्वरीला म्हणा वर्षभर आता डब्याला शाळेला.
<laughs> मला 4-5 महिने जाते नाही लोणचं.
नाही.
एक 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 दररोज दोन दोन खापा खायच्या नाही का गाय?
हम्म.